बघा, आज आपण गोळा टाकताना की सुरुवातीपासनं नंतर आपण ज्यावेळेस आपण स्टॉपरपाशी येतो की ह्या पोझिशनला लास्ट मुमेंटला की हा स्टॉपर आहे बघा, ह्या स्टॉपरपाशी आल्यानंतर स्टॉपरपासनं गोळा टाकत असताना की आपल्याला नक्की पंचेचाळीस अंशाच्या कोनामध्ये कसा टाकायचा त्यासाठी सराव केला पाहिजे. मग हा सराव तुम्ही कसा करणार की तुम्हाला कसं कळणार की तो अँगल आहे बरोबर पंचेचाळीस अंशाचा. मग कोणी सांगतं, मग काही मुलं काय करतात, गोळा टाकताना खाली बेंड होतात, पोटात पोटात बेंड झाल्यामुळे गोळा त्यांचा खाली जातो. मग तो खाली जाऊ नये गोळा, आपलं प्रॅक्टिस व्हावं, आपल्याला कळावं की गोळा पकडल्यानंतरनं ज्यावेळेस आपण गोळा घेऊन पुढे जातो, गोळा घेऊन पुढे गेल्यानंतरनं आपल्याला कोणत्या अँगलमध्ये गोळा सोडायचा, ते पंचेचाळीस अंशाचा कोन नक्की कोणता. आता त्यासाठी बरेच जण बरेच प्रकारचे व्यायाम सांगतात आणि बरेच प्रकारच्या पद्धती सांगतात, सगळ्यांपाशी ते अवेलेबल असतील असं बी काही नाही. तर आज आपण अशी पद्धत बघणार आहे गोळा टाका टाकायसाठी की सिम्पल आणि प्रत्येकाला अवेलेबल असेल अशी. चला मग आता ती पद्धत बघूया आपण. आपण जिममध्ये जाऊया. तर ही आहे आपली जिम, छत्रपती अकॅडमीची आपली ही छोटीशी जिम आहे. ह्या जिममध्ये आपल्याला जितकं व्यायामाला आवश्यक आहे तेवढे साहित्य आपण ठेवलं आहे की जेवढं आवश्यक आहे किंवा जितकं गरजेचं आहे तेवढं. की पुलअपसाठी आहे, छोटे बार आहेत, थोडेसे डंबेल्स आहेत, डंबेलची अख्खी सिरीज, बेंच आहे, बॅटल रोप आहे आपल्यापाशी, बऱ्याच प्रकारचे साहित्य आहे. म्हणजे जेवढं आपल्या विद्यार्थ्यांना आवश्यक आहे व्यायामासाठी तेवढं सगळं आपल्यापाशी अवेलेबल तर आहे. तर आपण बघूया आता की गोळा टाकताना आपण ज्यावेळेस गोळा पकडतो, गोळा स्टार्टिंग पॉईंटपासून आपण ज्यावेळेस थ्रोच्या ठिकाणी येतो, स्टॉपरपाशी येतो, स्टॉपरपाशी आल्यानंतर आपल्याला ज्या कोनामध्ये गोळा सोडायचा असता की जेणेकरून आपण खाली बेंड झालो नाही पाहिजे, आपल्या त्यासाठी सराव पाहिजे की आपल्याला गोळा तो आपल्याला वर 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 पंचेचाळीस अंशाच्या कोनामध्ये सोडायचा आहे. मग त्यासाठी आपल्याला सरावाशिवाय ती तयारी करता येणार नाही. मग सराव कसा करायचा की आपल्याला कसं कळणार की त्यासाठी बरेच जण म्हणतात की तुम्ही काय करा, डंबेल्स वापरा, डंबेल्सनी थ्रो करा, काही रजिस्टर बँड म्हणून असतं रबरचं आपलं नाही का स्ट्रेचेबल, ते रजिस्टर बँड घ्या आणि त्या पद्धतीने तुम्ही प्रॅक्टिस करा किंवा सराव करा. प्रत्येकाचं वेगळं असतं, कोण म्हणतं बार घ्या, कोण कुठले काय ऑलिम्पिक बार हे ते बऱ्याच प्रकारचे साहित्य सांगतात. कोण समजा रजिस्टर बँड नसेल तर मग सायकलचे ट्यूब वापरतात मुलं. पण हे सगळ्याच गोष्टी सगळ्या मुलांना किंवा मुलींना अवेलेबल होणार आहेत का? Bharti करणारा प्रत्येक विद्यार्थी हा ग्रामीण भागातला आहे, जास्तीत जास्त प्रमाणात ग्रामीण भागातले आहेत. मग ग्रामीण भागामध्ये सगळ्या वस्तू सुविधा त्या विद्यार्थ्यापाशी अवेलेबल आहेत का आपल्यापाशी? नसतील तर अवेलेबल नसतील तर त्यावेळेस आपण काय करतो की सगळ्यात बेस्ट आणि सगळ्यात उत्तम असं एक तुम्हाला अँगल सांगतो की जेणेकरून तो ग्रामीण भागातला असू द्या, शहरातला असू द्या, अगदी तो स्वतःच्या घरामध्ये सुद्धा त्याचा सराव करू शकतो.
त्या गोष्टीचं की जेणेकरून गोळा पकडता येतोय. पकडायचा आपण गोळा पकडण्यासाठी एक व्हिडिओ केला आहे. आता गोळा पकडला पाहिजे, पकडायला आपल्याला जमतोय. आपण कोपऱ्याचा जे झटका बसवत होतो कोपऱ्यामध्ये ज्यांचा एल्बोत आपला हात दुखत होता त्यासाठी पण आपण एक व्हिडिओ केला. पण आता आपला व्हिडिओ असा आहे की आपल्याला तो गोळा टाकताना की नक्की पंचेचाळीस अंशाचा कोन, की तुम्हाला मी पहिल्या गोळ्यात प व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की गोळा टाकताना पंचेचाळीस अंशाच्या कोनामध्ये आपण गोळा टाकत असताना पोटामध्ये बेंड झालो नाही पाहिजे, आपला शोल्डर डाऊन झाला नाही पाहिजे, आपण पोटातून वाकलो नाही पाहिजे. जर आपण वाकलो तर गोळा खाली जाणार. मग काही विद्यार्थ्यांचं कसं होतंय की गोळ्याला फुल स्पीडमध्ये टाकतात पण त्याला उंची मिळत नाही. मग हाईट नसल्यामुळे तो गोळा काय करतो, गुरुत्वामुळे तो खाली जातोय. काही विद्यार्थी काय करतात, गोळ्याला उंची देतात. उंची अशा प्रकारे देतात की तो गोळा नुसता वरती जातो असा आणि युटर्न घेऊन परत जागेवर जवळच खाली घेतो, म्हणजे अंतर कट नाही, कट होत नाही. गोळा लांब जाण्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाच्या कुठल्या गोष्टी आहेत, हाईट आणि स्पीड, ह्या दोनच गोष्टी महत्त्वाच्या आहेत. काही विद्यार्थ्यांना हाईट मिळते गोळ्याला तर स्पीड नसतं म्हणून तो जात नाही, आणि काही मुलांना स्पीड असतं पण उंची नसल्या कारणाने उंची नसल्या कारणाने तो अंतर कट करत नाही. मग गोळा आपल्याला जास्तीत जास्त लांब टाकण्यासाठी आपण काय केलं पाहिजे की हाईट आणि स्पीड ह्या दोन्हीचं आपण कॉम्बिनेशन केलं पाहिजे. म्हणजे त्यासाठी आपल्याला पंचेचाळीस अंशाच्या कोनामध्ये गोळा टाकण्याचा सराव केला पाहिजे. मग तो पंचेचाळीस अंशाचा कोनाचा आपल्यापाशी जर साहित्य, रेजिस्टर बँड वगैरे, डंबेल्स, बार अशी कुठलीच सुविधा नसेल तर आपण घरच्या घरी किंवा जे आहे त्या ठिकाणी आपण की त्या गोष्टीचा आपण सराव करू शकतो. मग ते चला आता तुम्हाला दाखवतो की पंचेचाळीस अंशाचा कोन आणि अँगल ह्याच्यासाठी आपल्याला गोळा जास्तीत जास्त लांब जावा, आपला अंतर कट करावा, आपण पुढे बेंड होऊ नये किंवा आपला फॉल होऊ नये, ह्यासाठी तुम्हाला प्रॅक्टिस कसं करता येईल ह्यासाठी तुम्हाला एक पद्धत सांगतो. तुम्ही वापर करा त्याचा, शंभर टक्के रिझल्ट तुम्हाला भेटणार त्याचा. हां, तर बघायचं की ज्यावेळेस तुम्हाला पंचेचाळीस अंशाच्या कोनामध्ये टाकायचं त्यासाठी तुम्ही काय करणार, तुमच्या घरातल्या कुठल्याही एखाद्या घरामध्ये खोलीमध्ये तुम्ही हे सगळं करू शकता. तुम्ही काय करायचंय, भिंतीपाशी उभं राहायचंय, सरळ तुमचा एक हात करायचा आहे. जो राईट हँड म्हणजे उजव्या हाताने गोळा टाकणारा विद्यार्थी डावा हात लावेल आणि जो डाव्या हाताने गोळा टाकतो तो विद्यार्थी काय करेल, असा उजवा हात लावेल. मग भिंतीपाशी आपण एक हात सरळ करून उभं राहायचंय. पायामध्ये बघायचं आता आपली पोझिशन काय आहे की पाय आपला गोळा टाकण्याच्या स्टेपला यायचे आपल्याला, आणि त्याच्यानंतर स्टेपला आल्यानंतर आपण गोळा पकडतो हातात, हातात जो गोळा पकडतो ही पोझिशन करायची आहे. आणि गोळा पकडल्यानंतर आपल्याला सराव काय करायचा आहे की आपली ही जी सरळ भिंत आहे आणि वरनं आलेला पत्रा असेल, कोणाचा स्लॅब असेल, पत्रा असेल किंवा कौल असतील, काही असू द्या, छप्पर असू द्या, अगदी ते जिथं भिंतीला टच झाले तो कोन, तो जो कोन आहे ते त्या कोनामध्ये तुम्हाला गोळा टाकायचा आहे. म्हणजे तुम्ही गोळा असा पकडलाय, श्वास घेतला, पाठीमागे बेंड झाला, पाठीमागे बेंड झाला तर गोळ्याला पुश करत पुश करत तुम्ही स्टँडिंग होताय आणि सरळ तुमची पोझिशन असणार आहे पत्रा आणि भिंत किंवा तुमची कौलं, तो वरून आलेला पत्रा आणि भिंत, तो जो कोन आहे त्या कोनामध्ये तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. साधी गोष्ट आहे, साधं प्रॅक्टिस आहे. ह्याने काय होणार, तुमचा सतत तुम्ही थ्रो करत असताना सरावाने बेंड झाला, उठताना गोळ्याला पुश करत असताना उठत उभं स्टँडिंग होत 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 तुम्ही काय करणार आहे, ह्या अँगलला जाणार आहे. मग त्यावेळेस तुमची पायाची, बॅकची, शोल्डरची ही सगळी ताकद तुमची राहणार आहे. अशा प्रकारची पोझिशन होणार आहे तुमची गोळ्याला. म्हणजे श्वास घेतला, बेंड झाला, थ्रो करताना सरळ उठला. ह्याच्यामुळे काय होणार आहे की तुम्ही पोटातून बेंड होणार नाही. आणि तर बघायचं की पंचेचाळीस अंशाच्या कोनामध्ये गोळा टाकायचा कसा, टाकायचा कसा. तुम्ही जी पोटातून बेंड होता, बेंड झाल्यानंतर गोळा फॉल होतो आणि फॉल झाला किंवा तुम्ही टाकताना तुमची टाच जरी उचलली आणि एकदा गोळ्याच्या पाठीमागे तोल गेला तुमचा की शंभर टक्के गोळा हा फॉल होणार. <coughs> हा फॉल होऊ नये म्हणून तुम्हाला सांगितलं की तुम्हाला हेच सराव करायचा आहे की भिंतीपासून एक हात तुम्हाला अंतर घेऊन उभं राहायचंय, पायात अंतर घ्यायचंय, गोळा टाकताना बेंड व्हायचंय आणि तुम्हाला गोळा पुश करत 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 वरती भिंत आणि जे अँगल किंवा पत्रा असेल त्या कोनामध्ये तुम्हाला सरळ स्टँडिंग व्हायचंय. ह्याच्यामुळे तुम्ही सराव करा, ह्याच्यामुळे तुमचा शंभर टक्के गोळा फॉल होणार नाही कुठल्याही प्रकारे, तुमचा तोल जाणार नाही, तुम्ही स्वतःला सावरणार आणि पूर्णपणे गोळ्याला ताकद लागणार की पायाची ताकद लागणार, शोल्डरची ताकद लागणार आणि बॅकची ताकद लागणार. त्यामुळे हा सराव तुम्ही रोज कमीत कमी पंचवीस, तीस, शंभर, पन्नास ते शंभर वेळा करा. वेळ अजूनही तुमच्या हातात आहे. रोज सकाळी पन्नास शंभर वेळा तुम्ही करा घरी आल्यावरती किंवा संध्याकाळी घरी आल्यावरती करा आणि त्याच अँगलमध्ये गोळा सोडण्याचा सराव करा. शंभर टक्के गोळा हा पुढे जाणार म्हणजे जाणारच.